शाहूवाडी तालुक्यातील किल्ले विशाळगडाला ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा किल्ला आहे. इथल्या गडवासियांनी हा गड आतापर्यंत सांभाळल्यामुळं इथं राहणारे रहिवासी छत्रपती शिवरायांचे मावळे असल्याचं प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी केलं. किल्ले विशाळगडाला त्यांनी भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी विशाळगडावरील मलिक रेहान बाबांच्या दर्ग्याला भेट देऊन तिथल्या रहिवाशांसोबत संवाद साधला. राजकीय पोळी भाजण्यासाठी छत्रपती शिवरायांचा चुकीचा इतिहास सांगून दोन जातीमध्ये तेढ वाढवण्याचा प्रयत्न होतोय. इथल्या रहिवाशांनी छत्रपती शिवरायांचा गड सांभाळण्याचं काम केलंय, त्यामुळं गडावर राहणारे सर्वजण शिवरायांचे मावळेच आहेत. त्यांच्यावर प्रशासनानं कोणतीही कारवाई करू नये अशी मागणी सुजात आंबेडकर यांनी केली. दरम्यान सुजात आंबेडकर यांचं विशाळगड आणि गजापूर बौद्धवाडीमध्ये ग्रामस्थांच्या वतीनं उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. तसंच वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मलकापूर बांबवडेमध्येही आंबेडकर यांचं स्वागत करण्यात आलं. दौऱ्यावेळी शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवला होता. गडावर मलिक रेहान बाबांचा उरूस सुरू आहे. या दरम्यान 2 ते 3 हजार भक्तांनी विशाळगडला भेट देऊन मलिक रेहान बाबांचं दर्शन घेतलं.